नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना राजा राणी गुलाबजाम बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य दाखवते मी. आता मी हे दूध घेतलेलं एक वाटी, हे गुलाबजामचे पॅकेट आहे, बेसन घेतलेलं आहे, वेलची घेतली आहे मी कुटून थोडी, आणि साखर आणि तेल ठेवलेलं आहे गरम करायला. हे बघा मी कढई ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी नाही ह्याच्यातली थोडी साखर टाकते, कारण मला बुंदीला पाक बनवायचा आहे साखरेचा, त्याच्यासाठी. हे बघा एक वाटी एवढी टाकलेली आहे मी, छोटी वाटी. थोडंसं मी पाणी टाकते, आपल्याला पाक बनवायचा आहे ना म्हणून. हे बघा ही चांगली आता मी हा पाक बनवून घेते. साखर चांगली विरघळून दे, कारण आपल्याला बुंदी बनवायची आहे ना, मग बुंदी याच्यामध्ये टाकायची आहे पाकामध्ये. हे बघा एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी जेवढं पाहिजे ना तेवढं मी पाणी टाकणार आहे. हे बघा हे बुंदीसाठी मी पीठ करून घेते. आणि माझे ना शॉर्ट रेसिपी येतात ना, तुम्ही लाईक करा ना भरपूर, दोन दोन हजार लोकं बघतात पण लाईक करत नाही. लाईक करा, भरपूर सपोर्ट करा मला. आणि आता ही मी आज बघा ही गोड पदार्थ मी बनवून दाखवते, ती रेसिपी माझी जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा आता हे पीठ बनवून घेते ना मी बेसन, याच्यामध्ये मी कलर नाही टाकणार आहे, थोडीशी मी हळद टाकते, कारण आम्ही कलर नाही टाकायचे. हे बघा मी कलर नाही टाकले, हळदच टाकलेली आहे. तुम्ही पण कलर टाकू नका, हळदच टाका, कारण आपल्या लहान मुलांना द्यायचं आहे ना, कलर ना चांगले नसतात, जीवाला हानिकारक असतात आपल्याला. हे बघा मस्त पिवळं झालेलं आहे बघा हळद टाकल्यावर. हे बघा किती मस्त पीठ झालेलं आहे. आता आपण बुंदी काढूया. हे बघा मी ना हा झारा घेतलेला आहे, आधी झारण बघूया कशी निघते ती बुंदी. तेल गरम झालेलं आहे, ते बघा मी थोडंसं पीठ टाकलेलं आहे. आता मी इथे गॅसवरच ते ठेवते, पडेल ना. हे बघा अशी बुंदी पडते बघा, जरा हलवत राहायचं असं मस्त. हे बघा किती छान बुंदी पडते बघा, सुट्टी सुट्टी. हे बघा किती छान बुंदी आली आहे बघा. अशी तुम्ही घरी बनवायची, खारी बुंदी पण बनवायची, मस्त होते एक नंबर. मी तुम्हाला दाखवीन खारी बुंदी बनवताना. हे बघा किती छान आम्ही घरगुती अशी बनवून खायची. आणि तुम्ही हे राजा राणी गुलाबजाम मस्त बनवा, छान लागतात एक नंबर. आम्ही घरी बनवली होती, म्हटलं आता आपण एक दिवशी शेअर करूया, म्हणून मी तुम्हाला मी शेअर केलेली आहे. आणि जास्तीत जास्त तुम्ही माझी रेसिपी शेअर करा आणि लाईक पण करा, आणि शॉर्ट रेसिपींना पण जास्तीत जास्त लाईक करा. हे बघा झालेली आहे, आता ही मी काढून घेते. हे बघा सगळी अशी काढून घ्यायची. आपण हा झारा घेतला ना का सगळी निघते.
बघा किती छान बुंदी झालेली आहे बघा. आता आपण साखरेचा पाक बनवला ना, त्याच्यामध्ये टाकूया नंतर सगळी करून झाल्यावर. बघा हा बघा पाक पण चांगला घट्ट झालेला आहे. आता हे बघा आपण बुंदी बनवलेली नाही बघा, एवढी झाली बघा बुंदी, किती छान झाली. ही याच्यामध्ये टाकते मी. आता ही चांगली मी हलवून घेते, कारण ह्याच्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायची बुंदी. हे बघा ही बुंदीला मी साखरेच्या पाकामध्ये हे बघा सगळं ओढून घेतलेलं आहे. आता असं अशी मी पाच मिनटं ठेवून देते, नंतर मग ताटात काढून फॅनवर सुकायला ठेवते, मग कडकडीत होईल मस्तपैकी. हे बघा गुलाबजामसाठी मी पाक बनवते, त्याच्यासाठी हे बघा मी पाणी घातलेलं आहे अर्धी वाटी आणि आता साखर घालते. हे बघा अजून थोडंसं टाकते पाणी मी. हे बघा चांगले आता पाक बनवून घेणार आहे मी. आता याच्यामध्ये मी वेलची वेलची बघा ही कुटलेली वेलची आहे, ही टाकते सालासकट कुटलेली आहे बघा, ही टाकते आणि चांगला मस्तपैकी पाक बनवून घेते. आता इकडे पाक बनवून घेते आणि इकडे पीठ मळून घेते एका साईडला. हे बघा मी गुलाबजामचं पॉकेट आणलेलं आहे, आता मी याच्यामध्ये ओतून घेते. हे बघा आता हे दुधामध्ये मी मळून घेते. हे बघा हे दूध घेतलेलं आहे मी एक वाटी, हे काही एवढं लागणार नाही पण मी एक वाटी घेतलेलं आहे. हे बघा असं मऊ हाताने ना मळून घ्यायचं. बघा हे मी घेतलेलं आहे. आता मी गुलाबजाम बनवते, छोटे छोटे बनवायचे हा गुलाबजाम, आपल्याला राजाराणी गुलाबजाम बनवायचे आहेत ना. हे बघा एवढे छोटे असे बनवायचे आणि त्याच्यामध्ये असं दुधाचा हात घालायचा, कारण मग ना आत गट्टे राहत नाही. हे बघा एकदम छोटे छोटे बनवायचे. हे बघा असे बनवायचे छोटे एकदम मस्त राजाराणी गुलाबजाम. हे बघा किती मी राजाराणी गुलाबजाम बनवलेत बघा, किती छोटे छोटे बनवलेत बघा. याच्यापेक्षा छोटे पण बनवले तरी चालतील, मी एवढे छोटे बनवलेले आहेत. आणि आता तेल ठेवलेले आहे. हे बघा हे पहिलं तेल ना मी बुंदी काढली ते काढून टाकलं, आता नवीन तेल ठेवलेलं आहे. तुम्हाला जर तुपामध्ये करायचं तर तुम्ही तुपामध्ये करू शकता. हे बघा आता हे मी सोडते आणि मंद आचेवरच तुम्ही तळून घ्यायचे हा का गुलाबजाम. तुम्ही असे करून बघा राजाराणी गुलाबजाम आणि कमेंट करून नक्की सांगा. हे बघा असे चॉकलेटी कलरचे करून घ्यायचे हा का राजाराणी गुलाबजाम, जरा चॉकलेटी झाली ना का छान दिसतात. हे बघा असे मंद आचेवर करून घ्यायचे हलवून हलवून. आणि तुम्हाला जर ना मालवणी मसाला, कोकम, आगूळ, सरबत, हळद वगैरे पाहिजे असेल ना तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. हे बघा आता झालेले आहे, आता मी काढून घेते. हे बघा हे काढून घेते मी. आणि हे बघा अशा कलरचेच करायचे आणि मंद आचेवरच करून घ्यायचे, जास्त जास्त फास्ट गॅस ठेवायची नाही.
हे बघा राजा राणी गुलाबजाम बघा किती छोटे आहेत, याच्यापेक्षा छोटे करा तुम्ही. हे बघा मी पाकामध्ये राजा राणी गुलाबजाम टाकलेले आहेत. आता अजून हे बघा तिकडे अजून ते तळून घेते, नंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा बुंदी पण मस्त पाकामध्ये चांगली भिजलेली आहे. आणि हे बघा हे गुलाबजाम छोटे छोटे, हे बघा कसे छोटे छोटे आहेत राजा राणी गुलाबजाम. आता मी हे सगळं मिक्स करून दाखवते तुम्हाला. हे बघा राजा राणी गुलाबजाम तयार झालेले आहेत. आणि हे बघा हे गुलाबजामला तुम्ही जरा छोटे बनवा, मी मोठे बनवलेले आहे, एकदम बारीक बनवा मस्तपैकी. हे बघा किती छान दिसतात बघा. हे बघा राजा राणी गुलाबजाम तयार झालेले आहेत. आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतात.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.